नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. डोंबिवलीतील पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे डोंबिवलीत बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 27 जानेवारीपर्यंत हा पुस्तक आदानप्रदान सोहळा सुरू राहणार आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या निमित्तानं यंदाच्या बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्यात इये मराठीची नगरी अशी संकल्पना घेण्यात येऊन मराठी भाषेविषयक काही फलक इथे मांडण्यात आले आहेत. बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्याचं यंदा 8वं वर्ष आहे. पै फ्रेंड्स लायब्ररीचे संस्थापक संचालक पुंडलिक पै, लायब्ररीतील त्यांचे सर्व सहकारी आणि अन्य साहित्यप्रेमी यांच्या सहकार्यानं हा पुस्तक आदानप्रदान सोहळा दरवर्षी आयोजित करण्यात येतो. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे, आमदार आणि भारतीय जनता पक्ष प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, कल्याण डोंबिवली महापालिका तसंच डॉ. श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांचंही सहकार्य या बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्याला लाभलेलं आहे. डोंबिवली पूर्व विभागातील सावळाराम महाराज क्रीडा संकुलाच्या प्राध्यापक सुरेंद्र वाजपेयी सभागृहामध्ये हा पुस्तक आदानप्रदान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळा साहित्यप्रेमी वाचक यांच्यासाठी पुस्तकांचा अक्षरशः खजिनाच आहे. या बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्यात सुमारे 1 लाखाहून अधिक पुस्तकांची मांडणी करण्यात आली असून ही पुस्तके विविध विषयांवरील आहेत. या बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे वाचकांकडील वाचून झालेली परंतु सुस्थितीत असलेली पुस्तकं या ठिकाणी तुम्ही देऊन त्या बदल्यात नवीन पुस्तकं वाचक घेऊन जाऊ शकतात.
गेली 8 वर्ष सुरू असलेल्या या पुस्तक आदानप्रदान सोहळ्याला डोंबिवलीकर साहित्यप्रेमी आणि वाचकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पुस्तक आदानप्रदान सोहळ्याच्या निमित्ताने दरवर्षी या ठिकाणी साहित्य सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिराचं उद्घाटन गेल्या वर्षी पार पडलं. त्या निमित्ताने गेल्या वर्षी आयोजित करण्यात आलेल्या पुस्तक आदानप्रदान सोहळ्यात सुमारे 65,000हून अधिक पुस्तकांचा उपयोग करून पुस्तकांपासून राम मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. समस्त डोंबिवलीकरांसाठी आणि या आदानप्रदान सोहळ्याला भेट देणाऱ्या वाचकांसाठी ते मुख्य आकर्षण होतं. यंदाच्या बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळ्यात चित्रकार विजयराज बोधनकर यांनी मराठी साहित्यिकांच्या रेखाटलेल्या स्वभावचित्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. हे स्वभावचित्र प्रदर्शन रसिकांसाठी आणि वाचकांसाठी खास आकर्षण ठरेल. पुस्तक आदानप्रदान सोहळ्याविषयी अधिक माहिती देताना पै फ्रेंड्स लायब्ररीचे संस्थापक संचालक पुंडलिक पै म्हणाले,
नमस्कार, मी पुंडलिक पै, पै फ्रेंड्स लायब्ररीचा संचालक. पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन हे गेले 8 वर्ष आम्ही इथे भरवतो आहे. तर 2017 साली पुस्तक आदान प्रदान प्रदर्शनाची सुरुवात झाली. लोकांनी काय करायचं, आपल्या घरी वाचून झालेली किंवा आपल्याला जे एक्स्ट्रा पुस्तकं आहेत घरी आहेत तर ते इथे घेऊन यायचं आणि त्याच्या बदल्यात म्हणजे समजा तुम्ही 10 पुस्तकं आणले तर 10 पुस्तकाच्या मागे आम्ही 10 रुपये एका पुस्तकाच्या मागे घेतो, ते इकडे ठेवायची आणि त्याच्या बदले तुम्ही कुठलेही 10 पुस्तकं, त्याला इंग्लिश असेल, मराठी असेल, कुठल्याही लँग्वेजमध्ये आपण ती घ्यायची आणि ते जे आहेत पुस्तकं जे आहेत तर ते कुठलेही म्हणजे त्याला काय असं पातळ किंवा जाड किंवा किमतीची काय अट नसते, कुठलेही आपण घ्यायची. आणि या 10 दिवसामध्ये आपण आज सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत हे पुस्तक आदानप्रदान सुरू असतं, तर इकडे येऊन आपण ते बदलायचे, असं आमचं एक आदानप्रदानची संकल्पना आहे.
प्रदान सोहळ्यामध्ये मराठीसह अन्य भाषांमधली जी पुस्तकं मांडलेत त्याची साधारणतः संख्या किती आहे?
आम्ही टोटल त्याचं काय असं एवढं मोजलेलं नाही, पण टोटल जी संख्या आहे ते 1 लाखाच्या वरती पुस्तकं मांडलेली आहेत. आणि त्याच अनुसार यावर्षी आता काय झालं आहे की मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेला आपण हे जे काय परिसर आहे हे सर्व EA मराठीची नगरी म्हणून उभं केलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर सुरुवातीला म आहे, त्याच्यानंतर बाराखडी आहे. मराठी भाषेचा इतिहास आम्ही इथे रचलेला आहे आणि जे जे काय पुस्तकं वापरली गेले आहेत ते सर्व मराठी पुस्तकं वापरली गेलेली आहेत.
प्रदान सोहळ्यामध्ये मराठीसह अन्य कुठल्या भाषांमधली पुस्तकं किंवा येणारे साहित्यप्रेमी बदलून घेऊ शकतील?
हां, तर आपलं जे पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन जे आहे ते बहुभाषिक आहे. तर बहुभाषिकमध्ये कुठलेही पुस्तक आणू शकता. आपल्याकडे आत्ता इथे हिंदी आहेत, गुजराती आहे, तमिळ आहे, कन्नड आहे, मल्याळम आहे. तर त्यातल्या त्यात कन्नड भाषेचं जे पुस्तकं ती जास्त आहेत. म्हणजे मराठी नंतर इंग्लिश आहे, इंग्लिशच्या खाली हिंदी, नंतर कन्नड भाषा आहे. असे वेगवेगळ्या भाषेची पुस्तकं इथे आपण मांडलेली आहेत.
बहुभाषिक पुस्तक आदानप्रदान सोहळा सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेमध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेचे सावळाराम महाराज क्रीडा संकुल, डोंबिवली पूर्व येथील सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला आहे. जास्तीत जास्त साहित्यप्रेमी वाचकांनी या पुस्तक आदानप्रदान सोहळ्यास भेट द्यावी आणि मराठी वाचन संस्कृतीचं जतन संवर्धन करण्यासाठी आपलाही हातभार लावावा. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनल आहे सबस्क्राईब करा.